हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आज आहे एक January, तर नवीन वर्षाची सुरुवात. तर माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज होता माझ्या लहान भावाचा बड्डे, त्यासाठी इथं केक आणला होता. टायमिंग होता साडेसात. केक वगैरे कट करून झाल्यानंतर आज करणार आहे पाणीपुरी. पाणीपुरी करण्यासाठी इथं वाटाणा रात्रीच भिजवून ठेवला होता आणि अगोदर तर इथं वाटाणा शिजण्यासाठी टाकत आहे. तर मला बटाट्याची पाणीपुरी आवडत नाही, त्यामुळं मी वाटाणाच रात्रीच भिजण्यासाठी टाकला होता. आणि इथं कुकरमध्ये आता वाटाणा छान शिजवून घेते. तर वाटाणा शिजताना मी त्याच्यामध्ये हळद, मीठ टाकून दोन शिट्ट्या कुकरला करून घेतल्या होत्या. तर
आता वाजलेत बघा आठ संध्याकाळचे आणि आता मी पाणीपुरी बनवण्यासाठी घेतली आहे. तर दुपारचा स्वयंपाक शिल्लक होता तर तेच खाणार आहे. आणि आता मुलांना पाणीपुरी खायची म्हणलं दुपारचा स्वयंपाक आहे आणि पाणीपुरी पण बनवण्यासाठी घेतली आहे. त्यासाठी आणि शेवचं पॅकेट आणि हे चिंचाचं पाणी आणि हे चटणी आणि पुदिनाचं पॅकेट हे सगळं एकत्र मी असं मिक्स करून घेणार आहे.
साडेसात आठपर्यंत बड्डे झाला आणि माझा भाऊ गेला. त्यानंतर इथं मी चटणी करण्यासाठी घेतलं होतं पाणीपुरीसाठी. पाणीपुरी खाऊन जा म्हणलं, थांबला नाही. तर इथं आमच्या चौघांसाठीच आता पाणीपुरी करण्यासाठी घेतली आहे. त्यासाठी इथं मी एक ग्लास पाणी घेतलं आहे. तर पॅकेटवर लिहिलं होतं त्याच हिशोबावरती घेतलं आहे. तर एक ग्लास बरोबर पाण्याचं माप होतं आणि एक ग्लास पाणी घेतलं. अगोदर तर खजूरचं चटणी मिक्स करून घेतलं पॅकेट आणि इथं घेतलेलं आहे पुदिना आणि हिरवी मिरची, असं तिखट पाणी, असे गोड पाणी तिखट पाणी असं इथं करून घेतलेलं आहे. तर काय जास्त अवघड नाही, सोपंच होतं. रेडीमेड पॅकेट होते, फक्त इथं वाटाणा शिजवून घेतलेला आहे. तर ही पण पाणीपुरी छान होती घर घरीच आपल्याला आणि भरपूर होती. थोड्या पैशामध्ये अशी जास्त पाणीपुरी होती इथं. तर इथं छान सगळं पाणीपुरीचं दोन्ही गोड पाणी आणि तिखट पाणी इथं मी बनवून घेतलं आहे. छान एकत्र छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इथं सगळं पाणीपुरीची माझी तयारी करून झालेली होती आता. आणि मुलांना जेवणाच्या अगोदरच पाणीपुरी खाल्ली होती, कारण नंतर जेवण करणार होते. तर इथं मी आठ साडेआठपर्यंत साडेआठ वाजले होते पाणीपुरी खाताना आज. तर इथं छान असं सगळं पाणीपुरीचं सगळं तयारी करून घेतली आणि चौघांसाठी इथं आमच्या पाणीपुरी घेतलेली आहे. तर अगोदर मी इथं पाणीपुरीमध्ये सगळ्याच प्लेटीमध्ये पा पहिलं तर हे करून घेतलं पाणीपुरी पुऱ्या घेतलेल्या आहेत अशा फोडून सगळ्या, म्हणजे त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये वाटाणा आणि सगळं एकत्र भरून घेतले. एक एक प्लेट असं बनवून नाही ठेव दिली, ते अगोदर सगळ्या बनवून घेतल्या आणि मग दिल्या सगळ्यांना. तर छान अशी इथं पाणीपुरीची प्लेट तयार करून झालेली आहे आणि अशी घरच्या घरी आज पाणीपुरी केलेली आहे. तर आजचा ब्लॉग असा छोटासा केलेला आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you. Blog बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.